कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक जुलैपासून वीज दर कपात लागू होणार आहे. ही पोस्ट ऑफिस योजना म्हातारपणात तुमचा आधार ठरेल. आयकॉनिक बिल्डिंग विकसित करण्यासाठी मनपा नवं धोरण आणणार आहे. बंकर बस्टर बॉम्ब टाकल्याबद्दल अमेरिकेला मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कमावत्या विभक्त पत्नीलाही आर्थिक सहाय्याचा अधिकार आहे, असा न्यायालयाने निर्णय दिलाय. रवीचंद्रन अश्विनने रिषभ पंतकडे मागणी केली आहे. चौऱ्याऐंशी वर्षीय आजोबा मंजूच्या प्रकृतीसाठी थेट साताऱ्यात पोहोचलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सत्तावीस जून, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील वीज कपातीची. राज्यातील घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक, कृषी अशा सर्व घटकातील वीज ग्राहकांच्या वीज दरात पुढील पाच वर्षांपर्यंत दरवर्षी कपात होत जाणार आहे. येत्या एक जुलैपासून तातडीने ही दर कपात लागू करण्यात येणार आहे, अशी घोषणा महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. महिना शंभर युनिट वापरणाऱ्या सर्वाधिक सत्तर टक्के असलेल्या घरगुती वीज ग्राहकांच्या वीज दरात दहा टक्के घट होणार आहे. पाच वर्षाच्या अखेरीस ही घट सव्वीस टक्क्यांपर्यंत पोहोचणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील वीज ग्राहकांना महाराष्ट्र वीज नियामक आयोगाच्या निर्णयाचा मोठा दिलासा बळीराजालाही मिळालाय. महावितरणने पंचवार्षिक वीज दर महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे सादर केले होते. नियामक आयोगाने सर्व ग्राहकांसाठी वीज दर कपातीचा आदेश दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोगाचा हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं स्वागत केलं. महावितरण कंपनीने राज्याच्या इतिहासात प्रथमच सर्व ग्राहकांच्या वीज दरात कपात करण्याची अनुमती मागितली होती. नियामक आयोगाने सर्व घटकांसाठी दर कमी करण्याचे आदेश दिलेत. राज्याला विजेची कमाल क्षमता छत्तीस हजार मेगावॅट होती. गरज भासणार असल्याने महावितरणने गेल्या दोन वर्षात पंचेचाळीस हजार मेगावॅट वीज खरेदी करार केले. त्यामध्ये सौर, पवन, बॅटरी स्टोरेज, पंप स्टोरेज अशा नवीकरण ऊर्जेचा वाटा छत्तीस हजार मेगावॅट आहे. त्यामुळे महावितरणला स्वस्तात वीज मिळणार आहे. आगामी पाच वर्षात महावितरणचे वीज खरेदीचे सहासष्ट हजार कोटी रुपये वाचणार आहेत. महावितरणच्या महसुलातील पंच्याऐंशी टक्के रक्कम वीज खरेदी आणि विजेचे वहन करण्यात खर्च होते, अशी माहिती संचालक चंद्र यांनी दिली.
तर शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत साडेसात एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज मिळते. सध्याचा कृषीचा दर पाच रुपये छत्तीस पैसे प्रति युनिट आहे. तो तर पारंपरिक पद्धतीने दहा रुपये चोवीस पैसे प्रति युनिट पोचला असता, पण आता पाच वर्षाच्या अखेरीस तो तीन रुपये त्र्याऐंशी पैसे प्रति युनिट असेल, अशी माहिती महावितरणचे संचालक चंद्र यांनी दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका पोस्ट ऑफिस योजनेची. भारतात पोस्ट ऑफिस योजना सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणूक पर्याय मानल्या जातात. या योजनांना सरकारी हमी असते, ज्यामुळे गुंतवणूकदारांना कोणत्याही जोखमीशिवाय चांगला परतावा मिळू शकतो. अशीच एक उत्तम योजना म्हणजे ग्राम सुरक्षा योजना, जी पोस्ट ऑफिसच्या ग्रामीण पोस्टल लाईफ इन्शुरन्स अंतर्गत चालवली जाते. या योजनेत तुम्ही दररोज फक्त पन्नास रुपये म्हणजेच सुमारे पंधराशे रुपये दरमहा गुंतवून लाखो रुपयांचा निधी तयार करू शकता. ही योजना विशेषतः दीर्घकालीन गुंतवणुकीसह जीवन विम्याचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. एकोणीस ते पंचावन्न वयोगटातील कोणताही भारतीय नागरिक या योजनेत गुंतवणूक करू शकतो. गुंतवणूकदाराला मासिक, तिमाही, सहामाही किंवा वार्षिक आधारावर प्रीमियम भरण्याची सुविधा मिळते. यामध्ये किमान दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा लाख रुपये विमा रक्कम घेता येते. जर एखाद्या व्यक्तीने वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ही पॉलिसी घेतली, दरमहा एक हजार पाचशे पंधरा रुपयाचा प्रीमियम भरला, तर त्याला पंचावन्न ते साठ वर्षांच्या वयात एकतीस पूर्णांक सहा लाख ते चौतीस पूर्णांक सहा लाख रुपयांपर्यंतची मॅच्युरिटी रक्कम मिळू शकते. जर गुंतवणूकदार ऐंशी वर्षांपर्यंत जगला तर त्याला बोनससह संपूर्ण रक्कम दिली जाते. परंतु जर पॉलिसीधारकाचा कोणत्याही कारणास्तव मृत्यू झाला तर ही रक्कम त्याच्या नामांकित व्यक्तीला दिली जाते. या योजनेचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे गुंतवणूक सुरू केल्यानंतर चार वर्षांनी कर्ज घेण्याची सुविधा देखील यामध्ये उपलब्ध आहे. तसंच जर तीन वर्ष पूर्ण झाली आणि गुंतवणूकदार योजना सुरू ठेवू इच्छित नसेल तर तो पॉलिसी परत करू शकतो. पाच वर्षांनंतर या योजनेत बोनस देखील जोडला जातो, जो गुंतवणूकदाराला अधिक परतावा देतो. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबईच्या आयकॉनिक बिल्डिंगची. महानगरपालिका मुंबईतील प्रतिष्ठित इमारतीच्या विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी एक नवीन धोरण आणत आहे. दक्षिण मुंबईतील वैशिष्ट्यपूर्ण आणि स्थापत्यदृष्ट्या महत्त्वपूर्ण संरचनांसह त्यांना सौंदर्य बहाल करून शहराच्या विकासाला आकार देणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. मुंबई महानगरपालिका यासाठी नवं धोरण आखतंय. विकास नियंत्रण नियमावली दोन हजार चौतीसचा भाग असलेलं हे धोरण तयार करण्यासाठी पालिका पुढील एका महिन्यासाठी सार्वजनिक सूचना आणि हरकती मागवणार आहे.
धोरणाचे प्रमुख पैलू हे प्रतिष्ठित इमारतींना अधिक सौंदर्य बहाल करणे आहे. त्यासाठी त्यांचा आकार, सौंदर्यशास्त्र किंवा स्थापत्य रचना यासारख्या वैशिष्ट्यांसह इमारतींचा पुनर्बांधणी विचार केला जाईल. नवीन धोरणानुसार प्रतिष्ठित इमारतीचा किमान चाळीस टक्के भाग लोकांसाठी खुला राहिला पाहिजे, असा देखील एक विचार यामागे आहे. हा प्रवेश शुल्क आधारित असू शकतो. यासाठी एक समिती देखरेख करणार आहे. त्यात महापालिका आयुक्त आणि वास्तुकला, दृश्यकला आणि संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांसह सहा सदस्यांचा सहभाग असेल. ही छाननी समिती प्रस्तावांचं पुनरावलोकन करेल. निवासी इमारतींना सामान्यतः या श्रेणीतून वगळण्यात येणार आहे. यात केवळ अद्वितीय वास्तुकलेवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. या धोरणाचा उद्देश मुंबईच्या विविध स्थापत्य वारशाचं प्रतिबिंबित करणाऱ्या रचनांना प्रोत्साहन देणं हा आहे, ज्यामध्ये व्हिक्टोरियन गॉथिक, आर्ट डेको आणि इंडो सारसेनिक शैलींचा समावेश आहे. यात सहभागी होणाऱ्या विकासकांसाठी अधिक कडक निकष असतील. विकासकांना लक्षणीय अनुभव आणि आर्थिक क्षमता दाखवावी लागू शकते. प्रीमियम भरल्यावर सरकार अतिरिक्त फ्लोअर स्पेस इंडेक्ससारखे प्रोत्साहन देऊ शकते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इराण आणि इस्रायल युद्धाची. इराण आणि इस्रायलमध्ये दोन आठवड्यांच्या भीषण संघर्षानंतर युद्धबंदी जाहीर झाली असली तरी तणाव अजूनही कायम आहे. या संपूर्ण संघर्षात अमेरिकेनेही उघडपणे इस्रायलची बाजू घेतली आहे. इराणच्या अणुतळांवर बंकर बस्टर बॉम्ब टाकले. आता इराण या हल्ल्याची किंमत वॉशिंग्टनला चुकवावी लागण्याची तयारी करतंय. इराणचे उपपरराष्ट्र मंत्री सईद खतीब जादेह यांनी सांगितलं की तेहरान संयुक्त राष्ट्रांमध्ये अमेरिकेविरुद्ध अधिकृत तक्रार दाखल करेल, अणुस्थळांना झालेल्या नुकसानीची भरपाई मागेल. त्यामुळे आता अमेरिकेची अडचण वाढणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे उच्च न्यायालयाच्या एका निरीक्षणाची. महिला कमावती असली तरी विभक्त पतीकडून आर्थिक सहाय्य मिळण्यापासून तिला वंचित ठेवता येणार नाही, असं निरीक्षण नुकतंच उच्च न्यायालयाने नोंदवलं. त्या महिलेलाही तिची जीवनशैली कायम ठेवणे आवश्यक असल्याची टिप्पणीही न्यायालयाने केली. याचिकाकर्त्याला कुटुंब न्यायालयाने ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये प्रतिवादी पत्नीला दरमहा पंधरा हजार रुपये उदरनिर्वाहासाठी देण्याचे आदेश दिले होते. या निर्णयाला पतीने उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्या याचिकेवर न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठासमोर सुनावणी झाली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दोन्ही डावांमध्ये समाधानकारक धावा उभारल्यानंतर भारतीय क्रिकेट संघाला हेडिंग्ले कसोटीत पराभवाचा सामना करावा लागला. हाच धागा पकडून भारताचा माजी फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनने भारतीय संघाला सल्ला देताना म्हटलं की भारतीय संघाने अधिक काळ खेळपट्टीवर ठाण मांडायला हवं, अधिक वेळ खेळपट्टीवर फलंदाजी करायला हवी. त्यामुळे इंग्लंडचा संघ अधिक काळ मैदानावर क्षेत्ररक्षण करेल, याचा फायदा टीम इंडियाला होऊ शकतो.
रवीचंद्रन अश्विन याने रिषभ पंतकडे मोठी खेळी करण्याची मागणी केली आहे. तो म्हणाला की रिषभ पंतने आता द्विशतकी खेळी करायला हवी, कारण भारताच्या तळाच्या फलंदाजांकडून मोठी अपेक्षा करता येणार नाही. हेडिंग्ले कसोटीसारखी स्थिती निर्माण झाल्यास रिषभ पंतने खेळपट्टीवर उभं राहून पाचव्या दिवसापर्यंत फलंदाजी करण्याचा प्रयत्न करायला हवा, असं अश्विन म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे कॉन्स्टेबल मंजू या मालिकेची. सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. नुकताच प्रसारित झालेल्या एका भागात मंजू या मुख्य पात्राला गोळी लागते, तिची प्रकृती गंभीर होते. या प्रसंगाचा इतका खोल परिणाम एका वयोवृद्ध प्रेक्षकावर झाला की त्यांनी थेट साताऱ्यात पोहोचून मंजू कशी आहे असा प्रश्न स्थानिक पोलिसांना विचारलाय. सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी गावचे चौऱ्याऐंशी वर्षीय दत्तू कर्णे हे कॉन्स्टेबल मंजूचे नियमित प्रेक्षक आहेत. मालिकेतील मंजूवर गोळी झाडल्याचा भाग पाहिल्यानंतर ते अस्वस्थ झाले. घरच्यांना काहीही न सांगता थेट साताऱ्याला पोहोचले. त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांना विचारणा केली, ज्यामुळे ही बाब उघडकीस आली. यानंतर स्थानिक पोलिसांनी त्यांना मालिका सेटवर नेण्याची व्यवस्था केली. सेटवर भेट झाल्यानंतर दत्तू आजोबांनी मंजूची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका राठीची तब्येत विचारली. इतर कलाकारांशीही संवाद साधला. या घटनेनंतर सेटवरील टीमने आजोबांना सन्मानपूर्वक त्यांच्या घरी परत पाठवण्याची जबाबदारी घेतली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.